एक वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे निलेश प्रकाश बायदंडे वर्ष बत्तीस राहणार इंदिरानगर झोप्रपट्टी मिरज असे संशयिताचे नाव आहे संशयित निलेश बायदंडे यांनी त्याच्या इतर आठ साथीदारासह फिर्यादी ओंकार परशुराम सन्मुख वर्ष तीस राहणार मालगाव रोड मिरज याला तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास लोखंडी रॉड चाकू लोखंडी पाईपने जबर मारहाण करून गंभीर जखमी करून फिर्यादी ओंकार याला जिवे मारण्याचा प्रयत्न केला होता या प्रकरणी मिरज शहर पोलिसात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरची घटना घडताच या प्रकरणातील आठ जणांना अटक करण्यात आली होती पण मुख्य संशयित निलेश वायदंडे हा फरार झाला होता मिरज शहर पोलीस आता तपास घेत होते दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप गोगे यांनी विविध गुन्ह्यातील फरार आरोपींना ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार संशयित निलेश वायदंडे हा ताणुंग फाटा इथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले त्याला न्यायालयासमोर हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घोगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर हो उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अण्णासाहेब गादेकर निलेश कदम पृथ्वी कांबळे झाकीर हुसेन काझी गवळी लक्ष्मण कौजलगी अमिर शाह फकीर दीपक परीट श्रीकांत केंगार यांनी केली